नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. राज्यात थंडी गायब, आजही पावसाचा अलर्ट. तर या भागात बरसणार पाऊस, हवामान विभागाचा अलर्ट जारी. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात थंडीचा जोर ओसरला आहे. हवामान विभागाने सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर रोजी राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा इशारा दिला होता. त्यानुसार काही भागात पावसाने हजेरी लावली. आजही अनेक ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. खरं तर उत्तर भारतात थंडीचा जोर कमी झाला आहे, त्यामुळे येथून येणाऱ्या थंड वाऱ्याचे प्रमाण कमी झाले आहे. अवकाळी पावसामुळे मात्र कोकण किनारपट्टीवरील वातावरणात बदल झाला आहे. मुंबईत तापमानात वाढ झाली असून पूर्वेकडील वाऱ्याच्या प्रभावामुळे आग्नेय अरबी समुद्रातून उत्तर कोकणापर्यंत हवेच्या कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात पुढील काही दिवस हवामानात चढ उतार राहील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. यामध्ये थंडीची तीव्रता मात्र वाढणार असल्याचे सांगण्यात आले आहे. राज्यातील या जिल्ह्यात अकरा जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून जारी करण्यात आला आहे. पुढील अठ्ठेचाळीस तास पावसाचे असं हवामान विभागाकडून अलर्ट करण्यात आलं आहे. शनिवारी पहाटेपर्यंत वादळी पाऊस पूर्वेकडे सरकण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. त्यामुळे विदर्भ आणि खानदेशातील काही जिल्ह्यात अवकाळी पाऊस झाला. गारपिटीचाही तडाखा बसला. या अवेळी झालेल्या पावसाने शेती पिकांचे मात्र मोठे नुकसान झाले. या ठिकाणी गारपीट झाली. पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची स्थिती कायम राहील. यानंतर आजपासून म्हणजेच रविवारपासून विदर्भ आणि मराठवाड्यातील काही तुरळक ठिकाणी वगळता राज्यातील बहुतांश भागात हवामान स्थिर राहील आणि सोमवारपासून थंडीत वाढ होण्याची शक्यता जाणवेल असा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. राज्यात पुढील काही दिवस तापमानात चढ उतार दिसून येईल. येत्या तीन ते चार दिवसात थंडीची तीव्रता वाढणार आहे. मागील दोन ते तीन दिवसापासून अरबी समुद्रातून आलेल्या वाऱ्यामुळे मुंबईच्या वातावरणात मोठा बदल झाल्याचे जाणवत आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.